नमस्कार, माझे नाव विनायक गुलाबराव पाटील आणि माझी पत्नी कोमल विनायक पाटील. सर्वात अगोदर तर मी माननीय डॉक्टर साहेब योगेश शिंदे यांचं अभिमानाने कौतुक करेल की खरंच आमच्या आयुष्यामध्ये अतिशय आनंदाचा प्रसंग जर का आज आला असेल आमच्या पूर्ण कुटुंबामध्ये, तर याचं सगळं श्रेय आदरणीय योगेश शिंदे सरांना जात आहे. कारण आमच्या विवाहाला जवळजवळ आता आठ वर्ष पूर्ण होतील आणि नैसर्गिक पद्धतीने आपण तर नक्की प्रयत्नच करतोय की आपण आई बाबा झालंच पाहिजे, पण मात्र त्या निसर्गाला योगेश शिंदे सरांचा स्वतःचा निसर्ग कसा कामी आला याचा मला नक्की प्रचिती आली. गेल्या सात वर्षापासून प्रयत्न करत असताना औरंगाबादमधले, पुण्यामधले, इकडचे तिकडचे पुष्कळशे दवाखाने आम्ही पालथे घातले, परंतु काही ना काही पद्धतीने आम्हाला त्यामध्ये अपयशच आलं. पण जसं आम्हाला इकडून तिकडून आणि खूपशा माध्यमातून माननीय योगेश शिंदे सरांचा पत्ता आम्हाला मिळाला आणि इथं आल्यानंतरच मॅक्झिमम पेशंटच्या माध्यमातून आम्हाला पहिलं आणि शेवटचं वाक्य प्रत्येकाचं हेच असायचंय की शिंदे सरांच्या तुम्ही जर का इथं आले आहात तर नक्की त्यांचं हे जे काही वलय आहे, नक्की त्यांचं रूप हे दुसऱ्या तिसरं नसून तर विठ्ठलाचं रूप आहे की आपल्याला इथे आल्यानंतर यश हे हमखास मिळतंय. आणि मी पहिल्या भेटीतच मला हे निदर्शनास आलं आणि जी त्यांची पॉझिटिव्हिटी, एवढं फक्त तेच नव्हे तर त्यांच्याकरता वरून खालून सगळे ऑल जे काही ऑल स्टाफ मेंबर आहे, जेवढे सिनियर आहे, ज्युनियर आहे, जेवढे सिस्टर्स आहे, जेवढे अकाउंटंट डिपार्टमेंट सांभाळणे आहे, प्रत्येकामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आहे. प्रत्येक पेशंटला कशा पद्धतीने सांभाळणे, त्यामध्ये जे काही आहे परिवर्तन निर्माण करणे, आणि ह्या गोष्टी फक्त सरांनीच निर्माण नाही केला तर पूर्ण स्टाफ मेंबर मेंबरने निर्माण केला. पहिल्या भेटीपासून लगेचच त्यांनी आम्हाला असे वचनच दिले होते की कोणत्याही प्रकारची तुमच्यामध्ये नैसर्गिक पद्धतीने अडचण नाही, कोणत्याही प्रकारची नाही. त्यांचं मेडिसिन हेच त्यांचा सगळ्यात मोठा उपाय आहे. आणि पहिल्या वर्षामध्येच तुम्ही बघू शकतात की आमच्या हातामध्ये ट्विन्स आहेत. हे आमच्या आयुष्यामधील सगळ्यात मोठा आनंद आहे. सगळ्यात जास्त जर का मी धन्यवाद देईल तर ते देवाचे आणि देवाच्या रूपात आम्हाला मिळालेले माननीय श्री योगेश सर शिंदे यांचं. नक्कीच मला जो लाभ मिळाला आहे तर तुम्ही समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने ज्यांना आई बाबा होण्यापासून काही अडचणी असतील आणि जर का त्या दूर होत नसतील, पण एकदा तुम्ही सन्माननीय योगेश शिंदे सरांच्या मंदिराला भेट द्या. नक्कीच त्या मंदिरामध्ये असणारा हा जो देव आहे तर तो तुम्हाला नक्कीच काही ना काही तुमच्या हातामध्ये प्रसाद मिळणारच. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट द्या, मी सांगतोय म्हणून. धन्यवाद.